वसई धर्मप्रांताच्या बिशपपदी फादर थॉमस डिसोजा, व्हॅटिकन सिटीच्या पोपकडून घोषणा. हितेंद्र ठाकूर यांनी केले अभिनंदन. वसईच्या बिशपपदी निवड झाल्याचे भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 4:30 वाजता जाहीर झाले. ती घोषणा होताच गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नव्या बिशप यांचे काल संध्याकाळी हितेंद्र ठाकूर यांनी अभिनंदन केले. वसई धर्मप्रांताच्या बिशपपदी फादर थॉमस फ्रान्सिस डिसोजा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. इटलीच्या व्हॅटिकन सिटीचे बिशप पोप यांनी ही नियुक्ती जाहीर केली. वसई विरारसह संपूर्ण पालघर जिल्हा हा वसई बिशप हाऊसच्या अखत्यारीत येतो. वसई धर्मप्रांताचे बिशप फेलिक्स मच्याडो यांच्या निवृत्तीनंतर हे पद रिक्त होते. नवीन बिशपच्या नियुक्तीची प्रक्रिया मागील 5 महिन्यांपासून सुरू होती. यासाठी 3 नावांचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शनिवारी दुपारी इटलीच्या व्हॅटिकन सिटी येथील बिशप पोप यांनी वसई धर्मप्रांतांच्या प्रमुखपदी फादर थॉमस फ्रान्सिस डिसोजा यांची नियुक्ती जाहीर केली. फादर डिसोजा हे वसई धर्मप्रांताचे तिसरे बिशप असून सध्या ते नंदाखाल धर्मग्रामाचे पॅरिश प्रमुख धर्मगुरू म्हणून कार्यरत होते. बिशप थॉमस डिसोझा यांच्या निवडीने वसईच्या चुळणे गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर, माजी महापौर नारायण मानकर, प्रवीण शेट्टी, माजी सभागृह नेता फरक डिसोजा, आपटे, प्रकाश वनमाळी यांनी बिशप डिसोझा यांच्या आईची आणि बिशप डिसोझा यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी बोलताना हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले की वसईची संस्कृती ही नव्याने निवड झालेल्याचे अभिनंदन करण्याची आहे. त्यातही वसईच्या धर्मगुरूची निवड बिशपपदी होते हा वसईचा सन्मान आहे. त्यामुळे मी त्यांचे अभिनंदन करायला आलो आहे. हा तमाम वसईकरांच्या अभिमानाचा क्षण आहे.